नमस्कार आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मस्तपैकी आपण बनवतोय खिरापत आणि मोदकसुद्धा बनवतो. तर मोदक बरोबर आपल्याला गणपती बाप्पासाठी खिरापतसुद्धा लागत असते. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मस्त साहित्य रेडी करून घेतलं. 3 साहित्यामध्ये आपली रेसिपी तयार होती. इथं खोबरं घेतलं किसून मोठ्या किसणीनं आणि अर्धी वाटी आपण इथं पिठी साखर आणि विलायची. तर एक मोठी वाटी भरून आपण खोबरं किसून घेतलं, त्याच्या अर्धी वाटी आपण इथं पिठी साखर घेतली आणि मोठ्या किसणीनंच किसून घ्यायचं. लगेचच पॅन आपण आता गरम करायला ठेवला. छानपैकी पॅन गरम झाला का जेणेकरून आपण इथं किसून घेतलेलं खोबरं घालून घ्यायचं. तर मोठ्या किसणीनं किसून घ्यायचं, जेणेकरून आपण भाजून त्याला हाताने चुरतो त्यावेळेस मध्यम आकाराचं ते बारीक होतं हाताने चुरून. आणि ज्यावेळेस तुम्ही खूपच बारीक किसणीने किसून घेतलं तर हाताने चुरायला गेलं तर ते डायरेक्ट असा भुगाव होतो किंवा जास्त बारीक केलं जातं. तर बघू शकता अशा पद्धतीने मोठ्या किसणीने किसलं तर नॉर्मल असं बारीक होतं आणि हातानेच बारीक करायचं, याला मिक्सर वगैरेची काही गरज नाही आहे. आणि बघू शकता अशा पद्धतीने आपण एकसारखं खोबरं भाजून घ्यायचं, म्हणजे मस्त चुरलं का त्याचा चुरा होतो आणि अजिबात जळून वगैरे द्यायचं नाही. एकसारखं आपण हलवत राहिलं का एकसारखं आपलं खोबऱ्याचा किस भाजल्या जातो. गॅस कमी करायचा, जास्त कलर चेंज करायचा नाही, नॉर्मल एकसारखं गरम होऊन द्यायचं. म्हणजेच थोडंसं थंड झालं का ते हाताने आपल्याला चुरता येतं. आणि जेणेकरून आपण वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक करतो तसंच त्याच पद्धतीने इथं खिरापतीचा सुद्धा गणपती बाप्पाला तेवढाच मान असतो प्रसादाचा. आपल्या प्रसादामध्ये बाप्पासाठी खिरापत ही झालीच पाहिजे, जेणेकरून आपण खिरापत करतो तर आरतीसाठी, प्रसादासाठी किंवा नंतर आपण बुडवला जातो त्यावेळेससुद्धा खिरापत वाटल्या जाते, घरामध्ये प्रसादालासुद्धा केल्या जाते. तर चला मस्तपैकी आता कडक झालं आहे तर बघू शकता कलर चेंज पूर्ण करायचा नाही, हाताला गरम लागण इतपत आपण गरम करून घेतलं. आता थंड करून घेऊ, त्याच बाउलमध्ये आपण काढून घेऊ. तर जसं थंड होईल तसं मस्त त्याला असा कडकपणा येतो, क्रिस्पीपणा येतो आणि हाताने चुरलं का मस्तपैकी चुरल्या जातं. बघू शकता कलर वगैरे अजिबात चेंज झाला नाही, जास्त जळल्या जायचं नाही. आणि हाताने आपण अशा पद्धतीने थोडंसं थंड झालं का चोळून चोळून घ्यायचं का बरोबर ते बारीक होतं.
तर बघू शकता आता पूर्णपणे थंड झालं आणि अशा पद्धतीने आपण हाताने नॉर्मल चोळून घ्यायचं आणि किंवा मग बारीक करत तर छानपैकी बारीक होतो. जेणेकरून आपण इथं पिठी साखर घेतली ती घालून घ्यायची. पिठी साखरेमध्ये गठुळा वगैरे नको आहे, तर एकसारखी प्लेन करून घ्यायची. तुम्ही चाळणीनं सुद्धा चाळून घेऊ शकता, जेणेकरून जेव्हा आपण बाजारातून साखर आणतो त्यावेळेस त्याच्यामध्ये मोठ्या मोठ्या गाठी असत्या आणि याच्यामध्ये मग एकदम मिक्स झाल्या का ते फोडायला त्रास होतो. त्यापेक्षा अगोदरच चाळणीने चाळून घ्यायच्या किंवा मिक्सरला फिरून आणि मग घ्यायच्या. तर चला मस्तपैकी आपण आता साखर आणि खोबरं मस्त मिक्स करून घेऊ. आणि खोबरं भाजून घेतल्यामुळं छानपैकी आपली खिरापत टेस्टी लागते आणि खूप सुंदर असा सुगंध येतो. तर चला छानपैकी आपण आता पिठी साखर आणि खोबरं मिक्स करून घेतलं. विलायची पावडर घालून घ्यायची, छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तर भरपूर जण याच्यामध्ये बेदाणे किंवा जेणेकरून काजू बदाम टाकी त्या पिस्ता, पण त्या प्रकारची इथं ही खिरापत नसती, जेणेकरून ओरिजिनल खिरापत करते ती ह्याच पद्धतीचे तीन पदार्थापासून असती. तर चला मस्तपैकी आपली खिरापत तयार झाली. पण तुळशीचं पान ठेवलं, बाप्पासाठी नैवेद्य तयार झाला. नक्की अशा पद्धतीचा बनवून बघा तुम्ही. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.